क्या आप भी सोच रहे हैं दसवीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully A C classroom, सौ प्रतिशत participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें nine four two three three zero four two seven four. हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number three, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre. नमस्कार. महाराष्ट्रासह देशभरातील पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या महाराष्ट्रातील लढ्याला आज दहा जुलैला मोठे यश मिळाले. शासनाने आज सर्व मागण्या मंजूर करत असल्याचे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आणि या आंदोलनाची यशस्वी सांगता झाली. त्यामुळे राज्यातील पत्रकारांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही ओरोस येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या आठवड्यात चार जुलै रोजी व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गचे पदाधिकारी, सदस्य व पत्रकारांनी आंदोलन केले होते आणि पत्रकारांच्या विविध प्रश्नांबाबत जिल्हाधिकारी श्री किशोर तावडे यांना निवेदन दिले होते. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हे आंदोलन सुरू होते आणि आझाद मैदानावरील आंदोलनानंतर व्हॉइस ऑफ मीडिया सिंधुदुर्गचे अध्यक्ष परेश राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
खरंच आज आनंदाची बातमी आहे. मुंबई येथे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आझाद मैदान येथे साखळी उपोषण चालू होतं. त्या साखळी उपोषणाची सांगता आज त्या ठिकाणी झालेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे ही सांगता झाली. मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या मागण्या मान्य केल्या, त्या पूर्ण करण्याची पूर्ण ते करणार आहेत. यामुळे या आंदोलनाची त्या ठिकाणी सांगता झालेली आहे. चार जुलैला जिल्हास्तरावरती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या संदर्भात जे प-, पत्रकारांचे प्रश्न आहेत त्या संदर्भात ठिकठिकाणी आंदोलनं झाली होती. या अनुषंगाने त्या त्या ठिकाणच्या जिल्हाधिकारी व माहिती अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं होतं. मात्र त्या निवेदनाकडे म्हणावा तसा प्रतिसाद सरकारकडून मिळाला नाही. त्यामुळे आज दहा तारीखला आझाद मैदान या ठिकाणी जे प-, पूर्वनियोजित आंदोलन होतं ते आंदोलन आज छेडण्यात आलं. भर पावसाची तमा न बाळगता आज या ठे-, मुंबई येथे आझाद मैदानावरती हे आंदोलन छेडलं गेलं. प-, पत्रकारांच्या मागण्यासाठी जवळजवळ तेरा मागण्या सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. यामध्ये दैनिक असेल, साप्ताहिक असेल, इलेक्ट्रिक मीडियाचे पत्रकार असतील, यूट्यूबचे पत्रकार असतील किंवा अन्य स जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांच्या मागण्यांविषयी ज निवेदन जे सरकारसमोर ठेवलेलं आहे, तेरा मागण्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्या मागण्यांवरती लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांनी आज दिलं. साखळी उपोषण चालू होतं मुंबईमध्ये आझाद मैदान येथे आणि त्या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळाला. मुख्यमंत्र्यांनी देखील सकारात्मक आपली भूमिका दर्शवत त्या मागण्या पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिल्यामुळे ते आंदोलन त्या ठिकाणी स्थगित करण्यात आलं, त्याची सांगता झाली. अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण या पत्रकारांची जे मागण्या आहेत त्या पूर्ण होणार. दुसऱ्या बाजूला या आंदोलनाच्या निमित्तानं व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून व्हॉइस ऑफ मीडियाने आपली ताकद या निमित्ताने दाखवलेली आहे. जवळजवळ तीनशे पंचेचाळीस ठिकाणी या पद्ध अशा पद्धतीचे आंदोलन यापूर्वी या म मुद्द्यावरून झाली होती आणि आज आझाद मैदानावरती झालेल्या आंदोलनाला मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लेखी आश्वासन दिलेले आहेत. त्यामुळे निश्चित स्वरूपात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी झगडणारी संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया पुन्हा एकदा या आंदोलनाच्या निमित्ताने अधोरेखित झालेली आहे, हे मान्य करावं लागेल. अगदी या निमि या आंदोलनाच्या यशस्वीतेमुळे सर्व पत्रकारांना आनंद होतोय आणि आमच्या जिल्ह्यामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं या धर्तीवरती आम्ही देखील आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला ज्या ज्या प प पदाधिकाऱ्यांनी किंवा पत्रकारांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दलही या निमित्ताने धन्यवाद मानतो. मुंबईमध्ये झालेलं जे आंदोलन होतं ते सन्माननीय आपले संस्थापकीय अध्यक्ष संदीप काळे व अन्य जे प्रादेशिक प पदाधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये ते संपन्न झालं आणि आज ते यशस्वी झाल्यामुळे पत्रकारांच्या मागण्या आता पूर्णत्वास जातील यामध्ये शंका नाही.